तर त्यामध्ये सर्वात प्रथम BS6मध्ये फ्युएलचं प्रमाण हे 10 ppm fuel असलेलं, 10 ppmचं फ्युएल वापरलं जातं. आणि हे 2023पासून आपण राज्य केंद्र सरकारने हे 3 ppmचं फ्युएल कंपल्सरी केलेलं आहे. असं काही नाही की काही ST महामंडळाच्या गाड्यांना जुनंच फ्युएल आणि बाकीच्या देशातल्या सगळ्या गाड्यांना, तसं काही नाही. कंपनीला, प्रत्येक कंपनीला 10 ppmचं फ्युएल विक्रीवर हे बंधन आहेत, 10 ppmच. आता पहिलं कसं होतं, BS3ला, BS3पर्यंत जे फ्युएल वापरलेलं होतं ते फ्युएल आपण 350 ppmचं फ्युएल बाजारात मिळत होतं. त्याच्यानंतर BS4मध्ये 50 ppmचं फ्युएल हे बाजारात वापरण्यास आलं. त्याने आता BS6च्या गाड्यांसाठी जे फ्युएल आपण वापरलं जातं किंवा पंपावर मिळते ते 10 ppmचं फ्युएल मिळते आणि ते कंपल्सरी आहे. असं काही नाही की आपल्याला वेगळं आणि यांना वेगळं. 10 ppmचंच फ्युएल आपण BS6च्या गाड्यांना सर्व भारतात विकलं जातं. आता इमिशन नॉर्म्स मध्ये आपण कसं कम्पॅरिझन कसं केलं, BS4मध्ये नॉक्सचं प्रमाण हे 3.5 ग्रॅम पर किलोवॅट हवरचं होतं, तर 3.5ऐवजी ते 90 टक्क्याने कमी करून BS6मध्ये 0.4 gram per kilowatt hour केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आपण म्हणण्यापेक्षा कंपनीनं selective catalytic reduction SCR system आणि EGR system ह्या दोन्ही नॉक्सचं प्रमाण कंट्रोल करण्यासाठी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर SCचं प्रमाण 0.46 किलो, 0.46 ग्रॅम पर किलोवॅट हवर, म्हणजेच काय तर SCचं प्रमाण हे हायड्रोकार्बनचं प्रमाण हे 70 टक्क्यापर्यंत BS6मध्ये कमी करण्यात आलेलं आहे. आणि COचं प्रमाण हे 1.5 ग्रॅम पर किलोवॅट हवर होतं, ते BS6मध्ये पण 1.5 ग्रॅम पर किलोवॅट हवरच ठेवण्यात आलेलं आहे. आणि आता पार्टिक्युलेट मॅटरचं प्रमाण BS6 BS4मध्ये 1.0.02 gram per kilowatt hour होतं, तेच प्रमाण BS6मध्ये 0.01 gram per kilowatt hour करण्यात आलेलं आहे. म्हणजेच 50 टक्क्याने PMचं प्रमाण कमी करण्यात आलेलं आहे, 90 टक्क्याने नॉक्सचं प्रमाण कमी करण्यात आलेलं आहे आणि HCचं प्रमाण 70 टक्क्यांनी कमी करण्यात आलेलं आहे. हा बदल एवढा मोठा पोल्युशन कंट्रोलचा बदल BS6मध्ये करण्यात आलेला आहे. आता काही लोक म्हणतात की परदेशात BS7 चालू झालं आहे, BS8 चालू झालं आहे, तर हे साफ चुकीचं आहे. अरे BS7 आणि BS8मध्ये तुम्ही कशाचं प्रमाण कमी करणार आहे आणि कुठं कमी करणार आहे आणि त्याच्यासाठी कोणती टेक्नॉलॉजी यूज करणार आहे, तर हे सर्व चुकीचं आहे. त्याच्याविषयी याच्यानंतर आपण COचं प्रमाण कमी करण्यासाठी DOC आणि DPF वापरला आहे. हा DOC आणि DPF कुठं आहे, तर सायलेन्सरच्या आफ्टर ट्रीटमेंट सिस्टममध्ये वापरलेला आहे. HCचं प्रमाण कमी करण्यासाठी सुद्धा DOC आणि DPFचाच वापर केलेला आहे. PMचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण DPF वापरलेला आहे, DPF. आणि अमोनियाचं प्रमाण कमी करण्यासाठी ASC वापरलेला आहे, अमोनिया स्लिप कॅटलिस्ट. हा सायलेन्सरचा शेवटचा भाग आहे. अशा प्रकारे BS6मध्ये इमिशन कंट्रोल करण्यासाठी ही सिस्टीम वापरलेली आहे, एक्झॉस्ट आफ्टर ट्रीटमेंट आणि EGR. EGRमध्ये सुद्धा आता IEGR वापरलेला आहे. आता हे सर्व सविस्तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट वेगवेगळी सांगण्यात येईल वेगवेगळ्या रूपामध्ये.
आता एक्झॉस्ट आफ्टर ट्रीटमेंटमध्ये आपण ॲड ब्ल्यूचं प्रमाण, ॲड ब्ल्यू म्हणजे काय? युरिया. तर युरियाचा असा छिडकाव हा त्या धुरावर होतो आणि त्याच्याद्वारे इमिशन कंट्रोल केलं जातं. तर त्याच्यामध्ये काय असतं, त्याचे पॅरामीटर कसे असतात? 32.5पर्यंत युरियाचं प्रमाण असतं. त्याची रेंज असते 31.8 ते 33.2पर्यंत युरिया वापरला जातो. हा युरियासुद्धा आपल्याला योग्य तापमानात ठेवावा लागत असतो. सर्वसाधारणपणे त्याचं तापमान 26 डिग्री सेल्सिअसपर्यंत असावं लागतं आणि वेळेत सर्व्हिसिंग करावं लागतं. ज्यावेळेस युरियाचं कन्झम्पशन होत नाही, त्यावेळेस PM control होत नाही. युरियाचं कन्झम्पशन होण्यासाठी झालं तरच PM control होतो बरं का. आणि आता याच्यासाठी काय केलेलं आहे माहिती आहे का? याची हाय प्रेशर पंप वापरलेला आहे, कॉमन रेल वापरलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक इंजेक्टर वापरलेले आहेत आणि CB 18च्या ऐवजी CB 28चा पंप वापरलेला आहे. त्याच्यामध्ये सेन्सर्स, ॲक्च्युएटर्स, ECU हे वापरून फ्युएलचं प्रमाण आणि क्वांटिटी मर्यादित केलेली आहे. पहिलं कसं BS2 BS3ला 350 बारचं पंपाला प्रेशर होतं. त्याच्यानंतर आता BS4मध्ये 1600 बार आलेलं आहे. तर BS6मध्ये हेच प्रमाण 400 बार ते 1800 बारपर्यंत फ्युएल पंपाचं प्रेशर वाढवलेलं आहे. आता यामध्ये SLDची काही जरुरी नाही, तर सर्व सर्व ECUद्वारे हे सर्व कंट्रोल केलं जातं. SLD काय वापरायची गरजच नाही. आता या BS6मध्ये इंजेक्शन आपण कसं direct ignition injection, direct injection वगैरे म्हणतो, तर हे डिझेलचं इंजेक्शन आहे, डिझेलचा शिडकाव आहे हा 3 वेळा होतो, प्री इग्निशन, मेन इग्निशन आणि पोस्ट इग्निशन. तर ह्याचं प्रत्येक ह्याचं कारण वेगवेगळं आहे, ते सविस्तर तुम्हाला वेगळे स्वतंत्र व्हिडिओ बनवून सांगितलं जाईल बरं का. त्याच्यामध्ये BS6मध्ये इंजिनचे जे 130 HPचं इंजिन होतं, आता BS6मध्ये 160 HP, 160, 180 HPचं इंजिन होतं. आता त्याच्यामध्ये एक रिजनरेशनचा प्रकार आलेला आहे. रिजनरेशन म्हणजे काय, तर काय जे सायलेन्सरमध्ये जे कार्बनचं कण साचलेलं असतात, ते साचलेलं कण जर काही प्रमाणात नाही जळलं तर ते तसंच राहून सायलेन्सरचा तो DPF आहे तो खराब होतो. तर तो DPF खराब होऊ नये म्हणून त्याच्यात डिझेलचा स्प्रे केला जातो. त्या त्या आणि तो डिझेलचा स्प्रे करण्यासाठी जनरेशन हे दोन प्रकारचं येतं, त्याला पॅसिव्ह रिजनरेशन आणि ॲक्टिव्ह रिजनरेशन म्हणलं जातं. हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत आणि हे दोन वेगवेगळे प्रकार हे सविस्तरप्रमाणे तुम्हाला सांगितले जातात. हे जे एक पॅसिव्ह जनरेशन आहे, ड्रायव्हर स्वतः गाडीमध्ये त्या एका 2000 गाडीचा RPM 15 असेल, स्पीड 40 असेल आणि कुलंटचं टेम्परेचर 60 असेल तर चालूमध्ये हे पॅसिव्ह रिजनरेशन होत जातं. ॲक्टिव्ह रिजनरेशनला गाडीचा RPM हे 20 पाहिजे आणि स्पीड 40 किलोमीटर पर आवर पाहिजे आणि कुलंटचं टेम्परेचर 60 डिग्रीज पाहिजे, ज्यावेळेस ते पॅसिव्ह रिजनरेशन होतं. ह्याला गाडी एका ठिकाणी उभी लागते किंवा ह्याला स्विच रिजनरेशन असं म्हणलं जातं. काही जनरेशन टाईम बेस्ड रिजनरेशन असतं, ते 105 तासानंतर स स होतं, त्याची लाईट लागते, 10 ते 15 मिनटाचा टाईम लागतो. काही टायमाला फोर्स रिजनरेशन असतं. फोर्स रिजनरेशनमध्ये ह्याला आपल्याला सायलेन्सर काढून तो साफ करून ठेवावा लागतो. असं ही रिजनरेशनचे 4-5 प्रकार आहेत. आपल्याला सहसासहसी पॅसिव्ह रिजनरेशन आणि active regeneration. Passive regeneration driver own गाडीमध्ये होऊन जातं आणि ॲक्टिव्ह रिजनरेशन पार्क रिजनरेशन म्हणजे गाडी एका जागेवर मोकळ्या जागेत उभा करून तिथं पार्क रिजनरेशन 20 RPMवर करता येतं.